बातमी आहे रायगडमधून. रायगडच्या एमआयडीसीत आग लागलेली आहे. रोह्यातील ट्रान्सवर्ल्ड कंपनीत आग लागली आहे. खिडक्यांची कामं सुरू असतानाची ही घटना घडली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. रोह्यातील ट्रान्सवर्ल्ड कंपनीला आग लागलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. रायगडमधून ही बातमी. रायगडच्या एमआयडीसीत आग लागलेली आहे. खिडक्यांची कामं सुरू असतानाची ही घटना, तर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं आणि त्वरित आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. धुराचे लोळ सर्वत्र पसरलेले आहेत. रायगडच्या एमआयडीसी मध्ये आग लागलेली पाहायला मिळते. रोह्यातील ट्रान्सवर्ल्ड कंपनीमध्ये ही आग लागलेली आहे. खिडक्यांची कामं सुरू असतानाची ही घटना आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, या आगीचं कारण स्पष्ट झालंय का?
प्रज्ञा, रोहा एमआयडीसी मधील ट्रान्सवर्ल्ड कंपनी जी आहे तिथे सध्या खिडकीच्या कामाचं काम सुरू असताना ही भीषण आग लागलेली आहे.
जी
आग प्रचंड आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमक दलाला यश आलंय. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अद्यापही आगीचं जे कारण आहे ते अस्पष्ट आहे. मात्र सर्वीकडे आपण पाहिलात तर त्या परिसरात धुराचे लोट जे आहे ते पसरले आहेत, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. प्रज्ञा,
जी जी अजेश, किती वेळात या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे?
जवळपास एक तासापूर्वी एमआयडीसी मधील ट्रान्सवर्ल्ड या कंपनीत आग लागली होती आणि आग लागल्याची माहिती अग्निशमक दलाला भेटल्याच्या नंतर त्वरित त्या ठिकाणी घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान पोहोचले आणि जवळपास अर्ध्या तासामध्येच अग्निशमक दलाने जे आहे त्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.